निपाणीतील खराडे दाम्पत्यांचा आदर्श, वडिलांच्या तिसऱ्या दिवशी सर्व धार्मिक विधी पूर्ण करत वृक्षरोपांचे वाटप. वडिलांच्या तिसऱ्या दिवशी सर्व धार्मिक विधी पूर्ण करण्याचा क्रांतिकारी निर्णय घेऊन निपाणीतील खराडे दाम्पत्याने 125 वृक्षरोप वाटप केली.
शिक्षण सेवा मंडळ निपाणी संचलित विद्यामंदिर निपाणी शाळेचे गणित शिक्षक आणि उत्कृष्ट कामगिरी करणारे माजी मुख्याध्यापक, निपाणी तालुक्यातील सर्व शिक्षकांचे गणित विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक, हजारो मुलांच्या जीवनातील दीपस्तंभ स्वर्गीय आप्पासाहेब खराडे सरांचे वयाच्या 81व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. 12 दिवस दुखवटा पाळून घरातील महिलांच्या डोळ्यात पाणी येऊ नये हा विचार मुलगा अमित खराडे आणि सून विद्यामंदिर शाळेची गणित शिक्षिका प्रतिभा खराडे यांना मृत्यूपूर्वी सांगितला होता. या क्रांतिकारी विचारांची अंमलबजावणी या दाम्पत्याने केली. या प्रसंगी घरी प्रत्यक्ष भेटून निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी खराडे कुटुंबियांचे सांत्वन केलं.
स्वर्गीय आप्पासाहेब खराडे सर, की ज्यांना आज आपण इथं श्रद्धांजली देण्यासाठी सगळेजण उपस्थित आहोत, की ज्याने हजारो विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे घडवले आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांनी सुखशांती निर्माण केली आणि सरांच्या मृत्यूनंतर तिसऱ्याच दिवशी त्यांचं उत्तरकार्य व्हावं अशी सरांची इच्छा होती आणि त्याचप्रमाणे माझ्या मृत्यूनंतर माझ्या मुलानं हा कार्यक्रम पर्यावरणपूरक करावा आणि जे जागतिक तापमान वाढत आहे ते डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने झाडे लावायला पाहिजेत आणि झाडे जगवायला पाहिजेत अशा प्रकारचा संदेश सरांनी मृत्यूपूर्वी दिला आणि त्याची अंमलबजावणी अमित खराडे आणि कुटुंबियांनी त्यांच्या मृत्यूनंतर केलेली आहे.
सांगितलं की त्यांचे आमचे संबंध फार जिव्हाळ्याचे, सगळ्यांच्या बरोबर तसेच होते, परंतु मला स्वतःला ते गुरुतुल्य होते. एक मित्र मित्र जीवनामध्ये कसा असावा, काय ते मित्राचं नातं जे होतं खरोखर हे नातं असंच पुढच्या जन्मी देखील या सरांच्या बरोबर आमचं राहिलं पाहिजे, ही आमची परमेश्वराची इच्छा आहे. आणि जे काय उपक्रम होता, सरांची जी इच्छा होती त्याच्याबद्दल हे झाडे लावा, पर्यावरणाचं हे केलेलं आहे, त्यांची आठवण म्हणून आम्ही खरोखर याचं हे जे अनुकूल आम्हाला दिलेलं आहे त्याचं आम्ही पालन
आज येथे रक्षा विसर्जन खराडे सरांच्या निमित्तानं आज आम्ही खराडे सरांच्या मुलांनी आज एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. कारण आज वृक्षरूपानं सर सर्वांच्या सोबत असणार आहेत आणि त्यांची स्मृती कायम आमच्या आठवणीत राहणार आहे. हे वाखाणण्याजोगं कमीच आहे, कारण असा उपक्रम लोक करत नाहीत. हा खरोखर एक आनंदाचा आणि म्हणून खरोखर आनंदाचा म्हणण्यासारखंच आहे, कारण कायम सर आमच्या सोबत असणारे या वृक्षाच्या रूपामध्ये. त्यामुळं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या.
या प्रसंगी हाल शुगरचे माजी संचालक मुकुंदराव देसाई, पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले, सकल मराठा समाजाचे सुधाकर सोनाळकर, माजी अध्यक्ष शिरगुप्पी ग्रामपंचायत आनंदा कुंभार यांनी श्रद्धांजली वाहून मनोगत व्यक्त केलं. यावेळी विद्या मंदिरचे माजी मुख्याध्यापक PT Shah, Amit Kharade, मुख्याध्यापक PM Patil, Appaso Sukte, Sachin Patil, Chandrakant More, Ravindra Khorate, Vikas Navale, Raju Karale, Suresh Wagde आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.